नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण झाडाच्या ओंडक्याचं घनफूट काढण्यासाठी माहिती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये formula आपण पाहिलेला होता की परीघ गुणिले परीघ इंचामध्ये घ्यायचा आहे, गुणिले लांबी फुटामध्ये आणि डिवायडेड बाय तेवीस झिरो फोर. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तेवीस झिरो फोर हा कॉन्स्टंट कसा काय आलेला आहे त्या फॉर्म्युल्यामध्ये आणि तो कसा घेतलेला आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा व आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तर चला सुरू करूया आपण. तर quantity of wood in cubic फीटसाठी आपण formula बघितलेला आहे. सरासरी परीघ गुणिले सरासरी परीघ इंटू लांबी फुटामध्ये आणि डिवायडेड बाय तेवीस झिरो फोर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तेवीस झिरो फोर कसं आलेलं आहे. तर मित्रांनो, प्रत्येक वेळी या फॉर्म्युल्यामध्ये बदलणारी गोष्ट म्हणजे परीघ व लांबी, लांबी आणि परीघ. आणि परीघ आपण काय करणार आहोत, इंचामध्ये घेतो आणि लांबी फुटामध्ये घेतो. तर आपण हा जो परीघ आहे, हा परीघ जो काही येईल, मग तो अठ्ठेचाळीस इंच येईल, चाळीस इंच येईल, बेचाळीस येईल, तर त्याचा आपण जर चौरसामध्ये रूपांतर केलं, चौरस करायचा म्हणजे काय, तर त्या त्याला डिवायडेड जर फोरनं आपण डिवाइड केलं तर त्याचे चौरसाची एक बाजू येईल. आणि चौरसाची क्वांटिटी आपण कसं काढतो, तर बाजूचा वर्ग गुणिले लेंथ, म्हणजे side into side into length. म्हणजे परीघ आपण काय केलं, परिघाचं रूपांतर चौरसमध्ये करायचं आहे. आणि आपल्याला माहित आहे की पेरीमीटर जो स्क्वेअरचा असतो तो चार बाजूंची बेरीज म्हणजे बे साईडच्या चौपट पेरीमीटर असतो. आणि ही पेरीमीटर म्हणजेच आपण हा जो परीघ घेणार आहे त्या चौरसाचा पेरीमीटर, आणि ह्या पेरीमीटरला आपण चारनं भागल्यानंतर म्हणजे ज्या परिघाला आपण चारनं भागलं तर त्या चौरसाची एक बाजू मिळणार आहे. आणि क्वांटिटी काढण्यासाठी साईड गुणिले साईड इंटू लेंथ असं आपण चौरसाचं क्षेत्रफळ काढतोय, व्हॉल्यूम काढतोय, क्वांटिटी काढतोय. आणि म्हणून परीघ भागिले चार गुणिले परीघ भागिले चार. आता परीघ भागिले चार का केलेला आहे, तर आपण त्या परिघाचा आपण एक बाजू तयार करतोय चौरसाची, आणि बाजू गुणिले बाजू इंटू लेंथ फुटामध्ये घेतलेली आहे. आणि आता ह्या परीघ भागिले चार म्हणजे एक बाजू जी आलेली आहे चौरसाची ही इंचामध्ये आहे, ते आपण कशामध्ये फुटामध्ये कन्वर्ट करणार आहे. आणि म्हणून खाली बारानं त्याला डिवाइड केलेलं आहे आणि इकडे सुद्धा परिघाला आपण बाराने डिवाइड केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी हे चार गुणिले बारा एकदा आलेलं आहे, दुसऱ्या बाजूच्या याच्यामध्ये चार गुणिले बारा इंटू लेंथ आहे. तर आपण कॉन्स्टंट बाजूला काढले आणि परीघ इंटू परीघ डिवायडेड बाय चार गुणिले चार गुणिले बारा गुणिले बारा इंटू लेंथ. आणि हे जर गुणाकार तुम्ही केला चार गुणिले चार गुणिले बारा गुणिले बारा तर तो तेवीस झिरो चार येतो. आणि म्हणून ह्या फॉर्म्युल्यामध्ये आलेला आहे परिघ इंटू परिघ डिवायडेड बाय तेवीस झिरो चार इंटू लेंथ फुटामध्ये घ्यायचे आहे. तर असा हा formula आलेला आहे मित्रांनो. तर तेवीस झिरो फोर म्हणजे काय, तर आपला जो परिघ आहे त्याचे आपण काय केलेलं आहे, चार भाग केलेले आहेत आणि एका बाजू म्हणून कन्सिडर केलेले आहे आणि दुसरी एक बाजू तशीच केलेली आहे आणि त्याला इंचाचं आपण रूपांतर करण्यासाठी बारा नेट गुणलेलं आहे. तर चार गुणिले चार गुणिले बारा गुणिले बारा हा तेवीस झिरो फोर येतं आणि म्हणून ते या फॉर्म्युल्यामध्ये तेवीसशे चार जो कॉन्स्टंट आलेला आहे तो अशा प्रकारे आलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. Thank you, धन्यवाद.